नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मस्तपैकी थंडीची सुरुवात झालेली आहे. काही ना काहीतरी चमचमीत गरमागरम खावंसं वाटतंच ना. अशा वेळेला हा Indian style mix veg soup हा खूप चांगला आणि चविष्ट पर्याय आहे. चला तर मग पाहूया या गरमागरम सूपची साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी मी इथे टोमॅटो घेतलेत, 2 टोमॅटो घेतलेत, बिया काढून घेतलेल्या आहेत त्याच्या. इथे मी रताळं घेतलं आहे थोडंसं, तर तुम्हाला आवडत असेल तर बटाटा घेतला चालेल किंवा दोन्ही नाही घेतलं तरी चालेल. थोडंसं गाजर घेतलं आहे, भोपळा घेतला आहे आणि बीटसुद्धा घेतलेलं आहे. 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि एक लसूण पाकळी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आलं लसणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हवं तर या ठिकाणी एखादी मिरची घालून देखील चालेल. आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरीचे देठ घातले तरी फ्लेवर खूप चांगला येतो. आता यामध्ये आपण एक पेला पाणी घालून घेऊयात आणि हे जे सगळं घेतलेलं आहे आपण भाज्या, यांना एक व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर मी कुकरलाच शिजवून घेते, एक 3 शिट्या काढून घेणार आहे. भाताबरोबर लावते त्यामुळे 3 शिट्यांमध्ये हे व्यवस्थित शिजेल. 3 शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही बघू शकता भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता आपण हे गार व्हायला ठेवूयात. तर भाज्यांचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. कोणाला टोमॅटो आवडतो, गाजर जास्त हवं आहे तर त्यानुसार तुम्ही हे कमी जास्त करू शकता. आवडत असेल तर मटार, फरसबी अशा भाज्यासुद्धा यात घातल्या तरी चालतात. आता हे आपण गार करून घेऊयात. गार झाल्यावर टोमॅटोच्या आणि रताळ्याच्या ज्या साली आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आणि हे सर्व मिक्सरला आपण व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर करायला अतिशय सोपं आहे सूप हे आणि चवीला देखील तितकं उत्कृष्टच लागतं. बीट वगैरे टाकल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी काही कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकायला लागत नाही, त्याच्यामुळे घट्टपणा व्यवस्थित येतो सूपला आणि चवीलासुद्धा चांगलं लागतं आणि अतिशय पौष्टिक असं आहे. अगदी लहान मुलांनासुद्धा देऊ शकता 1 वर्षाच्या वरती. फक्त त्याच्यामध्ये मिरची टाकू नका किंवा आलंसुद्धा लसूणसुद्धा यांचं प्रमाण व्यवस्थित असावं. मिक्सरला बारीक वाटून झाल्यानंतर आपण पुढच्या सूपसाठी काय करायला लागणार आहे ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेतलं आहे आणि त्या तुपामध्ये जिरं घालणार आहे थोडंसं, अर्धा ते पाऊण चमचा, आणि दालचिनीचे काही तुकडे घालून घेतले. आणि हे सर्व व्यवस्थित तडतडलं की त्याच्यामध्ये आपण जी मिक्सरला प्युरी करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि हे जे शिजवताना जे भाज्या पाणी घेतलं होतं तेच यात घालून आपल्याला किती घट्ट हवं आहे किती पातळ हवं आहे त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि एक व्यवस्थित उकळी येऊ द्यायची. तर याच्यामध्ये थोडी मी काळी मिरीसुद्धा घालून घेते. तुम्हाला आंबट, गोड, तिखट असं आवडत असेल तर थोडी साखर किंवा गूळ टाकला तरीसुद्धा चालेल. व्यवस्थित एक उकळी काढून घ्यायची म्हणजे आपलं सूप तयार आहे. आवडीनुसार याच्यामध्ये फ्रेश क्रीम किंवा चाट मसाला, थोडीशी कोथिंबीर, पुदिना आवडत असेल तर पुदिना तोही तुम्ही घालू शकता. पण हे साधं सोपं आणि असंच छान लागतं, त्याच्यामुळे एवढी कृती केली तरी पुरेशी आहे. तर अशा प्रकारे आपलं मिक्स व्हेज सूप तयार आहे इंडियन स्टाईलने, ज्याच्यामध्ये कुठलीही कॉर्नफ्लॉवर किंवा काही कुठलंही पीठ घातलेलं नाही आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. ही साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Kokani Thaat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.